जन्मजन्माचा संबंध आहे. माता सती आणि भगवान शिव परमात्मा यांचा नित्य संबंध आहे, नित्य संबंध आहे. आपल्या तरी जोड्या बदलत राहतात, <laughs> म्हणजे एका जन्मामध्ये नाही, परंतु जन्म बदलला की जोडी बदलत राहते. कोण कोणाचा जोडीदार असेल, कोण कोणाचा जोडीदार असेल. परंतु भगवान शिव परमात्मा आणि माता पार्वती एक वेळचा प्रसंग आहे. नारायण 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 असं भजन करत करत नारद महर्षी कैलासावर प्राप्त झालेले आहेत. कैलास पर्वतामध्ये भगवान शंकराच्या दर्शनाकरता नारदजी आलेत. येऊन पाहतायत तर भगवान शिव परमात्मा समाधीमध्ये गेलेले आहेत. माता पार्वती त्यांची सेवा करते. नारदजींना पाहिलं, दुरून नमस्कार केला आणि निघालेच होते नारदजी. तेवढ्यामध्ये सती मातेनं सांगितलं, म्हणजे महर्षी या ना, म्हणजे लगेच निघालात का? नारदजी आले जवळ आणि सती मातेनं आदरातिथ्य केलेलं आहे, चरण संवाहन केलं, दर्शन घेतलं नारद महर्षी. नारद महर्षी लीला करतात ती काय करतात? कारण भगवान श्री हरी परमात्म्याच्या मनाचा अवतारच नारदजी आहेत. ज्या वेळेला भगवंताला असं वाटतं ना काहीतरी लीला करावी, त्यावेळेला नारदांना ते पुढे करतात. मग नारद महर्षी जाता जाता नारदांनी सती मातेला विचारलं, म्हणे मैया एक विचारू का? हो विचारा. नाही राग तर येणार नाही तुम्हाला? म्हणे नाही राग नाही येणार, विचारा विचारा. नारदांनी विचारलं, म्हणे मैया मला एक सांगा म्हणे की भगवान शंकराचं तुमच्यावर खरं प्रेम आहे? प्रश्न ऐकल्याबरोबर पार्वती मातेला संकोच वाटला आणि पार्वती माता बोलायला लागली, म्हणे महर्षी ये भी कोई पूछने वाली बात है? हे काय विचार नाही का, विचारण्यासारखं आहे का? माझ्यावर त्यांचं नितांत प्रेम आहे आणि माझंही त्यांच्यावर नितांत प्रेम आहे. आमचा संबंध याच एका जन्मातला थोडाच आहे, जन्मजन्मीचा आमचा संबंध आहे आणि नितांत प्रेम प्रभूचं माझ्यावर आहे. हे ऐकलं आणि नारदजी हसले थोडेसे. नारदाने सांगितलं, मैया मला काय असं वाटत नाही म्हणे. कशावरून नारदा असं का म्हणता? मैया ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीवर आपलं नितांत प्रेम असतं ना, त्यावेळेला मनातलं गुह्य, गुपित, गुज हे लपवून नाही ठेवलं जात, ते सांगितलं जात असतं. गुह्यम आख्याती गुह्यम पृच्छती हे सांगितलं जात असतं. मग हो, पण तुम्ही असं का म्हणत आहात? अशी कोणती गोष्ट आहे की जी प्रभूने मला सांगितलेली नाही? त्यावेळेला नारदजींनी सांगितलं, म्हणे मैया मला एक सांगा, भगवान शंकराच्या गळ्यामध्ये जी नरमुंडमाला आहे ना, ही नरमुंडमाला कोणाची आहे? पार्वती मातेनं सांगितलं मला माहित नाही म्हणे, आणि मी हे कधी विचारलंही नाही. आता विचारा म्हणे, ज्या वेळेला प्रभू समाधीतून व्युत्थान होतील ना त्यावेळेला विचारा ही नरमुंडमाला कोणाची आहे. ज्या वेळेला प्रभू भगवान शिव परमात्मा समाजातून विच्युत झालेले आहेत, उत्थान झालेले आहेत भगवंताचं. त्यावेळेला पार्वती मातेनं सती मातेने विचारलं, म्हणे प्रभू मला एक सांगा, तुमच्या गळ्यामध्ये ही जी नरमुंड माला आहे ही कोणाची आहे? हे मस्तक कोणाचे आहे? ही जी मस्तक आहेत ना, मी माझ्या गळ्यामध्ये धारण केलेली ही नरमुंड माला आहे, या माळेमधलं प्रत्येक मस्तक जे आहे ते प्रत्येक मस्तक तुझंच आहे. म्हणजे प्रत्येक जन्मातलं ज्या ज्या वेळेला तुझा देह पडतो ना, त्या त्या वेळेला त्या देहावरचं मस्तक मी या नरमुंड मालेमध्ये धारण करतो. अर्थ असा आहे की भगवान शिव परमात्मा हे चिरंजीव आहेत आणि पार्वती मातेला मात्र जन्मावर मरावं लागतं. आता ही खेदाचीच गोष्ट आहे. मला सांगायचं तात्पर्य असं आहे की सती माता नितांत भगवान शिव परमात्म्यावर नितांत ज्यांचा विश्वास आहे, प्रगाढ विश्वास आहे, भगवंताचा ज्यांच्यावर नितांत प्रेम आहे, इतकं प्रेम महाराज की भगवान शिव परमात्मा अनासक्त देवता आहे. कोणत्याही प्रकारच्या आसक्ती भगवान शिव परमात्म्याच्या अंतःकरणामध्ये नाही. अहो, जो व्यक्ती राहतोच स्मशानामध्ये त्याच्या अंतःकरणामध्ये काय आसक्ती असणार? अनासक्त अशा प्रकारचं जीवन आहे. परंतु अनासक्त असणाऱ्या भगवान शिव परमात्म्याच्या जीवनामध्ये कोणतीच गोष्ट आवडीची नाही, कोणतीच गोष्ट त्यांना मनापासून आवडत नाही. पण एकच व्यक्ती अशी आहे की जी भगवंताला अत्यंत प्रिय आहे, ती म्हणजेच पार्वती महाराज, ती म्हणजे सती आहे. भगवान शिव परमात्मा ज्या वेळेला सभेमध्ये बसतात आणि ऋषी मुनी सिद्ध चारण गणांना ज्या वेळेला ते ज्ञानाचा उपदेश करतायत ना, कधी कधी तुम्ही पाहिलं असेल फोटोमध्ये, त्यावेळेला त्या सिद्धांना गणांना उपदेश करत असताना भगवंताच्या डाव्या मांडीवर पार्वती माता बसलेली असते. एखाद्या वेळेला फोटोमध्ये हे दृश्य पाहायला मिळेल तुम्हाला. एवढं नितांत प्रेम जिच्यावर आहे ती सती माता आहे. त्या सतीचं या ठिकाणी चरित्र सांगतायत. एक वेळेला सतीच्या अंतःकरणामध्ये काही विकल्प निर्माण झाला आणि विकल्प निर्माण झाल्याच्यामुळं भगवान शिव परमात्म्याला सतीचा त्याग करावा लागला. महाराज, त्याग करावा लागला. का त्याग करावा लागला? आपल्या सर्वांना कथा आपण बऱ्याच वेळेला ऐकलेली आहे, सर्वांना माहिती आहे. ज्या त्रेतायुगामध्ये ज्या वेळेला प्रभू रामचंद्रजीचा अवतार झाला, प्रभू श्रीरामचंद्रांचा अवतार झाला, राम अवतार झाल्याच्या नंतर प्रसंग असा आहे की प्रभू राम प्रभू हे वनामध्ये सीतामातेचं हरण झालेलं आहे, रावणाने सीतेला पळवून नेलेलं आहे आणि भगवान राम आणि लक्ष्मणजी हे त्या जंगलामध्ये फिरतायत, भटकतायत, झाडांना विचारतायत, वेलींना विचारतायत, दगडांना विचारतायत, त्या वनामध्ये जे काही पर्वत वगैरे आहेत त्या सगळ्यांना विचारत फिरत आहेत. हे असं फिरत असताना त्यांच्या डोळ्यामधून पाणी सुद्धा येत आहे, अश्रुपात होत आहे. हे सीते, हे सीते, हे सीते करत विचारत आहे. नेमकं त्याच वेळेला लक्ष देऊन ऐका, नेमकं याच प्रसंगाच्या वेळेला, याच वेळेला माता पार्वती आणि भगवान शंकरजी यांचं विमान आकाशातून निघालेलं. त्यावेळेला दोघांनी खालचं ते दृश्य पाहिलं की प्रभू रामचंद्रजी आणि लक्ष्मणजी हे सीते हे सीते करत अख्ख्या वनामध्ये फिरत आहेत. वरून पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर महाराज शिव परमात्म्याने राम प्रभूला पाहिलं, अंतःकरणामध्ये आदरभाव निर्माण झाला आणि जय जयकार करत आहेत. भगवान श्री राम प्रभूला साष्टांग दंडवत घातलेला आहे भगवान शंकराने. जय हो सच्चिदानंद परमात्मा असं म्हणून साष्टांग दंडवत घातलेला आहे. पार्वती मातेनं पाहिलं, माझ्या मालकाला काय वेड लागले की काय म्हणे. <laughs> अरे कोणाला काय एवढं एवढं भोळे पण कुठं असावं का? कोणाला नमस्कार करायचा? हे साधारण माणसं आहेत म्हणे. कोण? प्रभू रामचंद्रजी आणि लक्ष्मण. यांची पत्नी पळवून नेली रावणाने आणि हे वनामध्ये फिरतायत, हे सीते हे सीते करत. साधारण माणसं पाहिली आणि यांना दंडवत घालण्याचं काय काम आहे? तिच्या लक्षात आला नाही महिमा. आणि प्रभूला तिने विचार, काय देवा, अरे काय तुमच्या भोळेपणाची कीव येते कधी कधी, काय देवा, अरे कोणाला दंडवत घालता? नाही सीते, नाही सती, हे सामान्य नाहीत, हे सच्चिदानंद घन परमात्मा आहे, मला हे पटत नाही. सतीनं सांगितलं. ठीक आहे, काय हरकत नाही, पटत नाही ना तुला, मग एक कर म्हणे, जो तुमरे मन अतिसंदेहू तौ की न जाही परीक्षा लेहू. जा ना म्हणे, परीक्षा घे ना त्यांची. आणि परीक्षा घेण्याकरता सतीमाता निघालेली, लक्ष देऊन ऐका, परीक्षा घेण्याकरता ज्या वेळेला सतीमाता आलेली आहे, <clears throat> जंगलामध्ये भटकत असणारे फिरत असणारे राम लक्ष्मणजी त्यांच्या समोर ही आली. बरं आली तर आली, रूप धारण केलं कोणाचं? सीतेचं रूप धारण केलेलं आहे आणि समोर उभी राहिलेली आहे. लक्ष्मणजीनं पाहिलं, पाहून न पाहिल्यासारखे केलं, प्रभूनं पाहिलं आणि पाहिल्याबरोबर धावत प्रभू रामचंद्रजी आलेले आहेत आणि चरणाशी लागलेले आहेत. साष्टांग दंडवत सतीमातेला घातलेला आहे. मैया, अरे एकटे काय करताय म्हणे जंगलामध्ये, प्रभू कुठे आहेत म्हणे, स्वामी कुठं आहेत, भगवान शंकर कुठं आहेत? आता किती सीतेचं रूप धारण केलं तरी प्रभू रामचंद्रजीनं मात्र ओळखलं महाराज. लज्जा निर्माण झाली आणि लाजून ती एकही शब्द न बोलता मान खाली घातली सतीमातेनं आणि भगवान शंकराच्या दिशेने ती निघालेली आहे. प्रभूने पाहिलं, लक्ष देऊन ऐका, ज्या वेळेला शिव परमात्म्याने सतीला समोरून येताना पाहिलं, येताना पाहिल्याबरोबरच सतीचं सगळं सगळं चरित्र भगवान शिव परमात्म्याच्या लक्षात आलं. अरे हिने काय केलं म्हणून तिनं रूप घेतलं, दुसऱ्या कोणाचं रूप घ्यायचं, तिनं रूप कोणाचं घेतलं? सीतेचं रूप धारण केलेलं आहे. एक लक्षात ठेवा, भगवान विष्णूची पूजा भगवान शंकर करतायत आणि भगवान शंकराची पूजा भगवान विष्णू करतो, म्हणून दोघंही दोघांचे आराध्य दैवत आहेत. म्हणून आराध्य दैवताची असणारी पत्नी सुद्धा कोण आहे? अहो त्यांच्या समानच आहे ना. मग सीतेचं रूप धारण केलं, जे भगवान श्री शंकराला जेवढे रामप्रभू आदरणीय आहेत तेवढी सीता माता सुद्धा आदरणीय आहे. आणि हिनं सीतेचं रूप धारण केलं म्हणजे माझ्या मैया आईचं रूप धारण केलेलं आहे. म्हणून आजपासून ही माझी पत्नी म्हणण्याकरता किंवा पत्नी म्हणून योग्य नाही. पत्नीची बाजू कुठं असते हो माणसाच्या, मालकाच्या? डाव्या का उजव्या बाजूला? हा, आहे का नाही माहिती तुम्हाला? कोणत्या बाजूला असते? डाव्या बाजूला असते. मालकाच्या डाव्या बाजूला पत्नीची बाजू असते. भगवान शिव परमात्म्याच्या डाव्या मांडीवर किंवा डाव्या बाजूला सतत सतीचं आसन होतं. पण आज प्रभूने ते आसन उचललं महाराज डाव्या बाजूचं आणि सन्मुख आसन दिना, समोर आसन दिलेलं आहे. का? कारण आता ही माझी पत्नी नाही राहिली, आता ही मला आदरस्थानी झालेली आहे, म्हणून समोर आसन दिलेलं आहे. सतीनं ज्या वेळेला ही गोष्ट पाहिली त्यावेळेला तिच्याही गोष्ट लक्षात आली की अरे अरे अरे, आपल्याकडून फार मोठा अपराध घडलेला आहे आणि आज माझ्या पतीनं पत्नी म्हणून माझा त्याग केलेला आहे. त्या दिवसापासून लक्ष देऊन ऐका, त्या दिवसापासून सतीच्या अंतःकरणामध्ये एकच भाव आहे की हे शरीर जे आहे ना, या शरीराने सगळे अपवित्र काम केलेलं आहे, हे शरीर नष्ट झालं पाहिजे, हे शरीर नष्ट झालं पाहिजे. आणि एक दिवस प्रसंग आलाही तसा महाराज.